स्वर्गवासी संतोष भैया हे आमच्या मराठा चळवळीतले एक या भागातलं एक धडाडीचं नेतृत्व होतं. तसेच ते गावचे सरपंचही होते. अजातशत्रू असणाऱ्या या नेतृत्वाला आज बीड जिल्हा आमचा मराठा समाज मुकलेला आहे. हे गाव मुकलंय, हा परिसर मुकलाय. खऱ्या अर्थानं अशा कार्यकर्त्यांची समाजाला गरज असते, परंतु दुर्दैवानं त्यांच्यावरती काही अपप्रवृत्तींनी हल्ला करून अमानुषपणे त्यांची हत्या केलेली आहे. खरं तर हे माणुसकीला काळीमा फासणार आहे आणि संतोष दादाला जर खरी श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मग तो कुठल्याही पक्षाचा, सत्ताधारी पक्षातला कुणी अधिकारी पदाधिकारी असेल किंवा अन्य कोणी विरोधी पक्षातला असेल, कुणीही असू द्या, ज्यांनी कुणी हे कृत्य केलंय त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी प्रशासनानं अजून काय काय प्रक्रिया करता येते, त्यांचे कॉल डिटेल्स तपासले पाहिजेत, आरोपींच्या आणि कुणाचं बोलणं झालं हे सुद्धा पाहिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आरोपींना राहिलेले आरोपी तात्काळ पकडले पाहिजेत, नसता जनतेचा आणि समाजाचा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. हे गावात आल्यानंतर, जिल्ह्यात आल्यानंतर, जिल्ह्यातल्या लोकांशी चर्चा केल्यानंतर समजतंय. म्हणून आमची प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर जे कोण आरोप असतील ते तात्काळ पकडावेत आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा पुन्हा या जिल्ह्यातले सर्वसामान्य अठरा पगड जातीतले सगळे बांधव संतोष दादाला श्रद्धांजली म्हणून एकत्र येऊन पुन्हा एखादं लोक चळवळ किंवा एक लोक आंदोलन उभा करण्याच्या तयारीत आहेत. म्हणून प्रशासनाला विनंती आहे, लवकरात लवकर या आरोपीला पकडावं आणि सगळी कायदेशीर कारवाई करावी.
ही घटना घडल्यानंतर, अपहरण झाल्यानंतर तात्काळ पोलिसांना याची माहिती देण्यात आली होती. मात्र अपहरणाचा गुन्हा दाखल करायला साडेतीन तासाचा वेळ लावला. यामध्ये पूर्णपणे पोलीस प्रशासनाने दिरंगाई केल्याचा आरोप होत आहे. या संदर्भात काही मागणी कराल?
हो, नक्कीच. त्या कंपन्या, जी कंपनी आहे त्या कंपनीचं किंवा आणखी राजकीय पुढाऱ्यांचा आणि पोलिसांचा त्या आरोपीशी काही संगनमत होतं का? आणि त्याच्यातून संतोष भैयाची हत्या झाल्यानंतर तीन चार तास एफ आय आर होत नाही, त्यांना अपहरण केल्यानंतर त्यांना तात्काळ पोलीस मदत मिळत नाही, यावरून पोलीस संशयाच्या भोवऱ्यात येतात. खरं पाहिलं तर पोलिसांचा सुद्धा हात यात आहे की काय अशी परिस्थिती. त्यामुळे याचं सत्य तपासला पाहिजे, याचं सत्य समोर आलं पाहिजे आणि जे कोणी यात दोषी आहेत त्यांच्यावरती शिक्षा झाली पाहिजे. आणि प-, हे जे कंपन्या आहेत पवनचक्कीच्या असतील किंवा अन्य, त्यांनी सुद्धा अ, अशा गावात येत असताना अशा आमच्या बांधवांच्या हत्या होतील असं कुठलंही कृत्य होऊ नये आणि जे कोणी अशा, अ, चुकीच्या पद्धतीने वागतंय त्या सगळ्यांना सजा झाली पाहिजे.
उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली, नेमकी काय चर्चा झाली यावर?
मी, अ, काल रात्री उशिरा उपमुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे. आम्ही उप-, मुख्यमंत्री महोदय आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांची भेट मागितलेली आहे. संतोषदादांचे आरोपी पकडले पाहिजेत, त्यांना उज्ज्वल निकम सा-, साहेबासारखे किंवा एक चांगला सरकारी वकील मिळाले पाहिजेत आणि, अ, फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालला पाहिजे. जलद गतीनं सहा महिन्याच्या आत याचा निकाल लागला पाहिजे. अंडर ट्रायल ही केस, अ, चालली पाहिजे, आरोपी बाहेर न आले पाहिजे आणि राहिलेले आरोपी तात्काळ पकडण्यासाठी प्रशासनावरती, अ, मो-, जाब विचारण्यासाठी त्या स-, दबाव या तिन्ही म-, मंत्री महोदयांनी आणला पाहिजे. म्हणून आम्ही त्यांची एका उपमुख्यमंत्री महोदयांची शिंदे साहेबांची भेट घेतली. उर्वरित, अ, दोन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांची भेट घेऊन आम्ही पुन्हा तीच मागणी करणार आहोत आणि जनभावना बीड जिल्ह्यातल्या काय आहेत त्यांना कळवणार आहोत.